कराडची तुरुंगात प्रकृती बिघडली आहे. शुगर बीपी संदर्भात वैद्यकीय पथकाकडून तपासणी करण्यात आली. वैद्यकीय सूत्रांनी याबाबतची माहिती दिली आहे. वाल्मिक कराडची प्रकृती बिघडली आहे आणि तुरुंगामध्ये असताना शुगर आणि बीपी संदर्भात काही समस्या जाणवू लागलेल्या आहेत. वैद्यकीय पथकाकडून तपासणी करण्यात आलेली आहे. वैद्यकीय सूत्रांनी माहिती दिली आहे. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, काय नेमकं माहिती आहे? कराडची तुरुंगामध्ये प्रकृती बिघडलेली आहे, पुढील अपडेट काय आहेत?
नक्कीच त्याचे जर आपण बघितलं तर कराड जे आहे ते बीडचे कारागृहात आहे. त्यांची काल तर तब्येत खराब झाली होती. त्या निमित्ताने वैद्यकीय वैद्यकीय ट्रीटमेंटसाठी त्यांना दवाखान्यातच आहे तर शुगर व बीपी तपासण्यात आली. त्यानंतर त्यांचं बीपी कंट्रोलमध्ये होता, शुगर सुद्धा कंट्रोलमध्ये होती. ते हे त्यांचं कॉलवर असतंय, म्हणजे नेमकं वैद्यकीय अधिकारी जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांची तर तब्येत बिघडली, काय झालं ते म्हणले आम्हाला बरं वाटत नाही. त्यानंतर ते वैद्यकीय अधिकारीला बोलून तपासणी करून घेतात. जर आपल्याला बघितलं त्याच्यात तर कराडला आहे तर शुगर आणि बीपीचा त्रास पहिल्यापासूनच आहे. ह्याच्या आधी पण कराडला रात्री आहे तर शुगर आणि बीपीचा त्रास झाला होता. त्या निमित्ताने त्याला सरकारी दवाखान्यात शिफ्ट करण्यात आला होता. काल सुद्धा आहे तर त्यांना त्रास झाल्यानंतर वैद्यकीय अधिकारीला जेलमध्ये पाठवण्यात आला होता आणि तपासणी करून घेण्यात आलेली आहे. पण त्यानंतर ते नील निघाल्यानंतर वैद्यकीय अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कराडची प्रकृती बिघडलेली आहे, वैद्यकीय सूत्रांनी याबाबतची माहिती दिली. शुगर आणि बीपी संदर्भात वैद्यकीय पथकाकडून तपासणी करण्यात आली आहे. वाल्मिक कराड हा सध्या तुरुंगात आहे आणि आता तुरुंगामध्ये असताना बीपी आणि शुगर वाढल्यामुळं.